टीम इंडियाचा स्टार अय्यर अडकला विवाहबंधनात, श्रुतीला बनवले आयुष्याचा जोडीदार. भारतीय संघाचा खेळाडू व्यंकटेश अय्यर विवाहबंधनात अडकलेला आहे. IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळणाऱ्या अय्यरने यंदाच्या IPL हंगामात चांगली कामगिरी केली. व्यंकटेश अय्यर आणि श्रुती रघुनाथन यांनी सातफेरे घेतले आहेत. त्यांनी श्रुतीला आयुष्याचा जोडीदार बनवले. व्यंकटेश अय्यरने नोव्हेंबर 2021मध्ये भारतीय संघासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. अय्यरला आंतरराष्ट्रीय सामन्यात फार कमाल करून दाखवता आली नाही. माहितीनुसार अय्यरची पत्नी श्रुती रघुनाथनने PSG College of Art and सायन्समधून BCom केलेलं आहे आणि NIFT इंडियामधून फॅशन मॅनेजमेंटमधून पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. व्यंकटेश अय्यरने भारतासाठी 2 वन डे आणि 9 Twenty20 आंतरराष्ट्रीय सामने खेळलेले आहेत. IPLमध्ये त्यांनी KKRसाठी 36 सामन्यात 28च्या सरासरीने 956 धावा केल्या आहेत. व्यंकटेश अय्यरने IPL 2024च्या अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केली आहे. अय्यरच्या स्फोटक खेळीच्या जोरावर KKRने तिसऱ्यांदा किताब जिंकला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.